तुझ्याहून संबंध नाही आणि माझा संबंध आहेच मग कोणाबरोबर? मला काय म्हणतात सगळे इकडं आता दोन मिनिट उभा राहा, प- पुन्हा काढूच काढायचंच आपलं आपल्यालाच काढायचं.
हम्म.
मला म्हणते दादा तू लय काळा झाला आणि पूर्ण तब्येत तुझी खराब झाली, लय हाडकुळा झाला म्हणतात, तू येत जाऊ नको कामाला, वहिनी लय फुगले खाऊन खाऊन लय तब्येत सुधारली असं म्हणायला सगळे.
हम्म. हम्म.
खरं वरती बघून बोल की जरा, सांग सगळ्यांना, सगळ्यांना सांग की माझी तब्येत कशी आहे.
चला काय मग काढ गट्टू या बाऊ
मुद्दाम नाही केला <laughs> य भाऊ, सांग की माझी तब्येत कशी आहे. एकदम हाडकुळा झालाय का नाही काळाभूर?
का झालं पण हडको होय तुम्ही बॉस बॉस पडला.
<laughs> काळा झालाय पण हडकुळा नाही का?
सरक पहिलं मन काढ दे आ सरक काय
<laughs> तोंड साफ करून घेतलं. खुटाडा घालती का काय माझ्या डोळ्यात? हा येऊ
बोलू कोणा बोलेन
होय का? तू एवढी कशी काय तब्येत सुधारली तुझी?
हम्म.
सगळे म्हणायलेत वहिनी लई तब्येत वाढली वहिनीची म्हणून.
आता काम कर करून जीव झाला होता.
काय काय मराठीत बोल, मराठीत. काय म्हणली? काय म्हणली?
का इथं काम करू करून जीव चाललाय, कुठं सुधरायचं आहे.
सुधारणा गेली काय? जेवण नको म्हणलं तरी सगळ्याच्या आधी तयार तूच होती. पहाट तर कवा उठती रे बाबा, आज तर काय तीनलाच आंघोळ करून देवपूजा करत होती काय की टन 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 आवाजच येत होता मला.
हम्म.
एवढ्या लवकर तरी तुझी झोप कशी काय जागी होती? मग खरं तू कशी काय उठती बरं?
झोपच येत नाही.
रातभर रातभर जागीच असते? हा खरं काय बोलती?
हम्म.
रात्री क्रिकेट चालू होतं तेव्हा तर गाढ झोपेत होती, आम्ही मॅच बघत होतो तेव्हा.
हम्म. गार झोपेत होते त्यामुळे तर पाय मोडला होता.
काय मोडला तुझा?
हा.
कस काय पाय खरंच मोडलाय का? पण कस काय
उड्या मारून.
उड्या मारत होतो मी?
मग
अगं दुसरंच काय वाटत नीट म्हण की बाई, पूर्ण तरी भाषेत बोल.
आय मग बोलून या मग काढायला मग कशाला आले ते.
नाही नाही, पूर्ण तरी म्हण, कसली उडी म्हणतील लोक, कसली उडी मारत होता म्हणून.
हम्म.
डबल मिनिंग बोलू नको. हा हा सांग एकदा, एकदा सांग.
मग बोलून बोलून पहिली डगर जी सातार कता
जा जाऊ दे, एवढं सांग कसली उडी मारली होती सांग.
भारत जिंकला मला.
हा
ए बापू मला आवाज नको.
भारत जिंकला म्हणून आवाज निघाला गेले. आवाज कुठं गेले? नरडात खाली. अशी तर कशी ओरडती नुसता, आवाज तुझा ऐकून लाऊडस्पीकर जोडल्यावानी वाटतंय मला. आणि म्हणती आवाज निघाना म्हणून.
मला काढू लागते, दोघं मिळून काढू. पहिलं तुला काढू लागतो, तुझ्या लावू पाती तिथपर्यंत नेऊ दोन दोन एक वापा, मग माझ्या काढू.
नको.
चालतंय का? आज यायलाच लेट झालाय आपल्याला, त्यामुळं असं होतंय माहितीये का? त्यामुळं काम उरकना.
दिवा लोक काढायचं सध्या
काय मराठीत बोल, डबल बोल,
दोन वाजेपर्यंत काढायचं.
इकडं तोंडाकडे बघून बोल आता माझ्या. दोन वाजूपर्यंत काढायचे, मारून टाकते का काय जीव उन्हात?
हम्म.
गप की बाई. हा चालू व्हिडिओत मारती काय मला? होय ग? तोय आळशी कुठं पळायला हाय का सागर त्यात पाणी? आ पाणीचा काय एकलो जारो तुम्हा. आई ग, चल येणार आहे का? ते आपली बॉटल आहे कुठं ते आणतो थोडा दर आहे बापा. अंगीत काढता रोज नाही. हा कवितान कडारोची पूजा येनो नाही कराय आपण बी तार काढा पहिला पाच मार काढा दर्गे वाडा તમારા आद्यम पाता तो पण काय हे आमचं असलं मुकादम. ह्यानं ज्वारी बघितली असली बघितली दलिंदर छाप ज्वारी.
तार छोरा कच बाय बाय तार छोरा कच फोन लगाड नाही तावडा भेडो आव काय कुठवाना ए लगाड तो मामा बर फोन तो व्हिडिओ चालू ना.
<laughs> काय ठसको बी लागो रे बापू. हा आई ग, अयो ठसका लागला, पाणी सांडला अंगावर. ज्वारी जरा पडलेली आहे त्यामुळं का नाही उरकना. कसं आहे भावांनो ताईंनो माहित का की तुम्हाला वाटतंय की बाबा हा लई खात असेल म्हणून याचं वजन कमी होत नाही का काय? तसं काय नाही. कामाला आलो का मी तर माझं वजन वाढतं. घरी बसून असलो ना तर वजन कमी होतं. घरी असलो ना मी खात नाही ना जास्त. इथं कसं की भूक लागते, काम केलेलं असतंय आणि चार माणसं असतात त्यांच्याशी गप्पा गोष्टी करत करत माणूस जास्त खाते. आता तिचं हाडच तसं आहे, तिचं शरीरच पहिल्यापासून तसं आहे. म्हणजे आईबापानंच तिला खायला घातलेलं नाही आहे पहिल्यापासून, त्यामुळं ती तशी हाडकुळी आहे. आणि मी आपला पहिल्यापासून खाऊन पिऊन गुबगुबीत आहे. आणि तुम्हाला गुबगुबीत दिसतोय याचा अर्थ काय दहा बारा भाकऱ्या खात नाही मी. किती पण काम केलं ना जास्तीत जास्त हायस्ट ज्या ज्वारीच्या आपल्या दोन भाकर बस, याच्या पुढं काय खात नाही मी. पण माझं शरीरच आहे तसं. आता मी तर काय करणार त्याला? हम्म शरीर तसं आहे त्याला.
मला सुखी ठेवल्यावर मी सुधरल. काम करायला लावता मग.
आयो, म्हणजे तुला मी सुखी राहू देत नाही काय? तुला काय काम कर सारखं एवढंच करते की अ, तू सारखं ज्वारीचं न सोयाबीनचं, हा त्यातच अ, अशी बोलते काय? काय काम करायला लावतोय तुला म्हणून तशी बोलते? लेट असं बोलत जाऊ नको, माझ्या जीवाला लागेल असं. अगं चल की तुझी काढू पहिलं दोघांनी मिळून. हा वापा दोन वापा मारू तुझी, पुन्हा माझी काढू. हा सणा सणा पुढं नेऊ की बरं तुम्हाला पुन्हा काढू लागशील, तुझी लावतो पहिलं मग काढू लाग.
बर काढा.
खरं दोन वापा तुझी तुझी नेऊ, परत माघारी येऊन माझी नेऊ. हा मंजूर? मंजूर काय होय का नाही म्हण बाई, मला व्हिडिओ ते प्रूफ राहते.
कशाच करू?
होय का नाही ते?
चला काढू लागा, नंतर काढू.
खरं I promise, promise कर.
प्रॉमिस.
राजा राणीच्या जोडीला. शेतकरी लय भारी आहे बिचारा माणूस. अं, पाणी आणून देतोय आम्हाला, कधी बघावं तेव्हा पाण्याची सोय करून देतोय. I T I teacher होते वाटतंय, त्यांनी सर्व्हिस केलेली आहे, समजूतदार आहेत. मग त्यांना कळतंय बाबा उन्हात कामं करते, ताण लागत असं म्हणून पाणी वगैरे आणून पोच करते. ते आहेत शेतकरी, ते फिरायलेत त्यांनी. आता काढता मग दोघांनी मिळून, पहिलं तिची मग माझी. पूजा तोन पटांगळ पण छे हानू दांडारी जुमन पटांगळ छी दांडारी जिथे मार मन हेरो काव काढेन. इमानदार ती प्रॉमिस केलंय बरं का तिनं की तू काढायचं म्हणून. माझी काढ, तिची काढता आता नंतर माझी. चालतंय, मंजूर. त्रिशा तिकडं झाडाखाली बसली, आज काय तिला आणलंच नाही इकडं रोडनं, पण शाळा बुडायली पोराची. आपण पाणी पियरची अभ्यास.